लातूर जिल्ह्यातील अल्पसंख्याक समाजाच्या शिलेदारांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सदस्य नोंदणीमध्ये सक्रिय सहभाग नोंदवावा, आमदार इद्रिस नाईकवाडी यांचे प्रतिपादन. लातूर येथे भालचंद्र ब्लड बँक सभागृहात अल्पसंख्याक विकास विभाग प्रदेश अध्यक्ष आमदार इद्रिस नाईकवाडी यांच्या मार्गदर्शनाखाली अल्पसंख्याक समाजाची आढावा बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीत अल्पसंख्याक विभागाचे प्रदेश कार्याध्यक्ष मोबिनभाई सिद्दीकी, लातूर जिल्हाध्यक्ष शफी हाशमी, लातूर शहराध्यक्ष मकरंद भैया सावे, शिवना शिवानंदप्पा हेंगणे, ॲडव्होकेट व्यंकट बेद्रे, मुर्तुजा खान, प्रशांत पाटील, ॲडव्होकेट मुस्तफा इनामदार, शेख जहांगीर, प्रदेश महासचिव शेख मेहताब, जिल्हा उपाध्यक्ष निलंगा नगरसेवक हसन चाऊस, शिरूर तालुका कार्याध्यक्ष माजी सरपंच अब्दुल अजीज मुल्ला, चाकूर येथून मुर्तुजा शेख सय्यद, जिल्ह्यातून उदगीर, जळकोट, अहमदपूर, चाकूर या भागातून मोठ्या प्रमाणावर अल्पसंख्याक समाजाचे प्रतिनिधी, राष्ट्रवादी काँग्रेसवर प्रेम करणारे प्रतिनिधी उपस्थित होते. येणाऱ्या मान्यवरांचे आदरातिथ्य स्वागत करण्यात आले. यावेळी आढावा बैठकीदरम्यान मुर्तुजा खान यांनी अजितदादांनी मुस्लिम समाजाच्या मुलांना उच्च शिक्षण घेण्यासाठी मार्टीची योजना चालू केली असून याला निधी पण उपलब्ध करून दिला आहे, यासाठी दादांचे अभिनंदन केले. यावेळी नाईकवाडी इद्रिस यांनी आढावा बैठकीत बोलताना सांगितले की जोपर्यंत पक्षश्रेष्ठीकडून आदेश येत नाही तोपर्यंत कोणत्याही वरिष्ठ नेत्याचे कार्यक्रम आयोजित करायचे नाहीत. ते पक्षाच्या
उन्होंने गौसे को दिया है, लेकिन पचास लाख रुपए का दिए, उससे भी हमको फायदा हुआ नहीं है.
नावावर स्वतःची पोळी भाजून घेत आहेत. अशा लोकांना थारा देऊ नका.
लातूर में दस करोड़ रुपए का उर्दू घर बनाया जाए, जिसकी वजह से हम जो U P S C, M P S C, Maulana Azad study centre, वहां पे हम विधानसभा का इलेक्शन लगा, तो उसमें उन्होंने जो महाराष्ट्र में जो लोकसभा में हमारे थोड़ा सा निगेटिव जो अकलियत लोग, अकलियती समाज हमारा जो थोड़ा सा निगेटिव चल रहा था, उसको पॉजिटिव बनाने में उनका एक बहुत बड़ा अहम रोल रहा.
म्हणजे अप्रत्यक्षरित्या चार दिवसाखाली मौलाना आझाद महामंडळाचे डायरेक्टर Salim Sarang यांनी स्वतःच्या संघटनेचे नियुक्तीपत्र वाटप करून त्यांच्या संघटनेची ध्येय धोरणे, स्थानिक स्वराज्य संस्थेतील भूमिका काय असेल हे स्पष्ट केल्याने सारंग यांना चांगलाच खोराक दिला आहे. या कार्यकर्त्यांना यावेळी कार्यकर्त्यांना
लातूर जिले में.
प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आमचे आदरणीय नेते उपमुख्यमंत्री नामदार अजितदादाजी पवार आणि आमचे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे यांच्या आदेशाप्रमाणे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रातला हा राज्यव्यापी दौरा सुरू आहे अल्पसंख्याक विभागाचा.
जागृत राहण्याची गरज आहे, असे सुद्धा आवाहन इद्रिस नाईकवाडी यांनी केले आहे. कोणत्याही विकास कामाला अल्पसंख्याक समाजातील कब्रस्तान असो किंवा ईदगाह कंपाऊंड वॉल असो, निधी कमी पडू देणार नाही, अशी ग्वाही यावेळी इद्रिस नाईकवाडी यांनी दिली आहे.
प्रत्येक जिल्ह्यात जाऊन प्रत्येक जिल्ह्यातली अल्पसंख्याक विभागातल्या कार्यकर्त्यांनी आजपर्यंत केलेल्या कामाचा आढावा घेणं, तिथले स्थानिक काही प्रश्न आहेत त्यांच्याशी हेतुगुज करणं, चर्चा करणं, ते प्रश्न कसे सोडवता येतील त्यासाठीचा आराखडा बनवणं आणि नवीन अनेक लोक आमच्याबरोबर यासाठी इच्छुक आहेत त्या लोकांशी चर्चा करणं आणि त्यांनाही पक्षप्रवेशासंदर्भात त्यांचंही नक्की करणं.
यावेळी इद्रिस नाईकवाडी यांनी दिलेली प्रतिक्रिया.
हे सर्व आजच्या या दौऱ्याच्या निमित्तानं प्रत्येक जिल्ह्यात आम्ही फिरतोय. सभासद नोंदणीच्या विषयात देखील आमच्या अल्पसंख्याकच्या कार्यकर्त्यांनी किती भाग घेतला ह्याचा सुद्धा आढावा घेण्याचं काम या निमित्तानं आमचं सुरू आहे. कारण आता विधानसभा निवडणुका होऊन जवळपास एक अल्पसंख्याक विभागासाठी म्हणून महत्त्वाचा असणारा अल्पसंख्याक विकास विभाग हा आमच्या पक्षाकडे आलेला आहे आणि त्या विभागाच्या माध्यमातून संघटनेत जर आमचे कार्यकर्ते व्यवस्थितपणानं काम करू लागले आणि खालनं त्यांनी व्यवस्थितपणानं समाजाच्या गरजांचा आराखडा आमच्याकडे सुपूर्द केला तर आमच्याकडे जो विभाग आहे त्या विभागाच्या मंत्र्यांना आम्ही ते सादर करून अग्रक्रमानं त्या कामांना मंजुरी मिळवण्यासाठी आम्ही प्रयत्न करू आणि इतरही काही समस्या असतील त्या त्या जिल्ह्यातल्या स्थानिक त्याही संबंधित चर्चा करून त्या जागेवर सोडवण्यासाठी म्हणून हा दौरा सुरू आहे. आज लातूर शहरात आलो. लातूर ग्रामीण आणि लातूर शहर दोन्ही कार्यकर्त्यांची आज चांगली बैठक झाली. तिथले आमचे अध्यक्ष सावेजी, आमचे अल्पसंख्याकचे अध्यक्ष शफी हाशमी असतील, जहांगीर असतील, हे सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्याला पाहायला मिळतं सर्वांनी फार मोठा कार्यकर्त्यांचा उत्साह होता आणि फार मोठा ओढाव आमच्या पक्षाकडे आज आहे. तो भविष्यात वाढण्याची शक्यता आहे, वाढणार आहे. कारण अजितदादांचं एक नेतृत्व, एक कणखर नेतृत्व, उगाच गप्पा मारून काहीतरी न बोलणार पण प्रत्यक्षात बोलून ते काम कामात अवतरणारं एक नेतृत्व आहे. दिलेला शब्द कधीही पुरा करणार आणि शब्द देताना दहावे विचार करणार, हे नेतृत्व लोकांना आवडतं आणि म्हणून आमच्या अजितदादांच्या बद्दलचं आणि आमच्या पक्षाबद्दलचं अल्पसंख्याक संबंधीची भूमिका ही लोकांना अत्यंत आवडलेली आहे आणि म्हणून आमच्या पक्षाकडे अल्पसंख्याकाचा ओढा वाढलेला आहे. नजीकच्या काळात आपल्याला हे सर्व चित्र बघायला मिळेल.
आपण सर, आपण अल्पसंख्याक अध्यक्ष पण आहात.